बीडमध्ये आपण बघतोय गेल्या आठ दिवसांपासून पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला होता आणि यामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. तसंच आपण बघतोय नव गणराजुरी खरवंडी Beed या राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचं काम जे ते गेल्या आठ वर्षांपासून अपूर्ण आहे आणि म्हणूनच पर्यायी रस्ता तयार करण्यात आला, मात्र हा पर्यायी रस्ता जो आहे तो देखील पूर्णपणे वाहून गेल्याचं दिसतंय.
आणि मी सध्याला राष्ट्रीय महामार्ग खरवंडी Beed नवगण राजुरीच्या डोंगरीच्या नदीवरती आहे आणि हा पूल पाण्यामुळे वाहून गेलाय आणि काही दिवसावरती मनोज जरांगे पाटील यांचा नारायणगडावरती दसरा मेळावा होणार आहे. मात्र जो पूल वाहतुकीसाठी शासनाकडून तयार करण्यात आला होता त्या पुलाचं काम गेल्या जवळपास आठ वर्षापासून प्रलंबित आहे आणि ते काम तात्काळ करण्यात यावं, नसता पर्यायी रस्ता सुरू करण्यात यावा अशी मागणी इथल्या नागरिकांकडून होती. मात्र गेल्या आठ दिवसापासून वाहतुकीसाठी संपूर्ण जे रस्ता आहे ठप्प करण्यात आलेला आहे किंवा वाहतूक बंद आहे. प्रवाशांना जीव मुठीत धरून या ठिकाणी या पाण्यामधनं प्रवास करावा लागत आहे. मात्र जी फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, संपूर्ण वाहतूक जी आहे इथली विस्कळीत झालेली आहे. नवगण राजुरी हे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर आणि माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचं मूळ गाव आहे. मात्र याच गावात जर अशी परिस्थिती असेल तर मतदारसंघाचं काय असा देखील आता प्रश्न उपस्थित केला जात आहे आणि तात्काळ आम्हाला रस्ता करण्यात करून देण्यात यावा अशी ग्रामस्थांकडून त्याचबरोबर प्रवाशांकडून मागणी होताना पाहायला मिळते. Saam टीव्हीसाठी योगेश काशीद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.